कुठे गेले, कुठे गेले? तिथं राहिला एक छोटा बॉल. अदुडी ए इकडे टाक. ये इथं पप्पा हो, इथं मोटा बॉल घेऊन गेले. जा अबे इथं आहे.
धर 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 धर.
त्याला द्या म्हणते मारायला ते. हा मार, तू मार.
हे बंद कर आमचा व्हिडिओ.
आदिराजा बाई इकडे आला बॉल.
हे पाडशील का?
फाडशील आद्विका त्याला. आदिराज राहिला बाजूला. ए अरे, सोड आद्विक, खाली सोड त्याला, वर उचलू नको. तो छोटा बॉल शोधायला लागलाय. लागला आद्विक त्याला हळू. आदिराजच आहे. लागेल आद्विक, आद्विक लागेल.
लागेल पोराला वाघमारे, लागेल डोक्यात ठण दिशान. त्याला त्याला घेऊन पळवा ते बॉल. ए थांब आद्विक, लागेल बॉल. त्याला वरती घ्या की. हे बॉल सोडले आणि ह्याला दुसराच खेळ लागलाय काहीतरी. आदरेश बाबू, काय चाललंय तुझं? आदरेश बाबा, काय चाललंय तुझं?
फेका फेकी दगड खाय काय.
ए ए, हातात घेतलायस, टाक लवकर, चल टाक. अद्विक, लागेल लागेल बॉल. <gasps> खाल्ला काय? कुठं टाकाय चाललंय?
बॉल कुठं आहे? बॉल कुठं आहे?
माळ आहे.
दुसरा बॉल.
माळ आहे.
अरे हे धर तू.
आपण दोघं खेळूया. प्रथम टाकला.
पप्पा आदरे काय म्हणतात, आदरेला खेळून खेळून दमलेत, खाली गेलेत पाणी प्यायला, पाणी पिऊन येतो म्हणून. इथे बघू शकता, जसं सावली चालते तसं आपण चालायला बघतोय. त्याला वाटते काय कोण वेगळंच आहे हे. नाही ग आदरेश, बॉल कुठे गेला? बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? बॉल आदुडी, बॉल कुठे आहे बाई? तिकडे बॉल गेला तिकडं. बॉल कुठे आहे आदराचा? घेऊन ये बॉल, बॉल घेऊन ये तुझा. मी येऊ? चला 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 की येते, चल. घ्या. छोटू बॉल दिसला. काहीतरी दिसलं इथं. कुठं चला?
दम लागला आदर्श बाबू बरोबर पळून पळून पळून. लय खेळलो आता आम्ही बॉल लय म्हणजे लय खेळलो. आदर्श पप्पांनी आणि आदर्शने दोघांनी टेरेसला काय म्हणतात ग्राउंड करून टाकलेलं आहे. एवढं खेळायला आहेत आता बॉलने. हाय ग, काय खरं ना, दम लागला मला. असं असते आमचं रोजचं, एक दिवस नाही, रोजचं रोजचं. टेरेसवर आम्ही त्याला भरपूर पळवतो, जेणेकरून छान शांत झोप लागावी त्याला. आता खरंच आम्हाला खूप फायदा झालेला आहे. आदर्श बाबू एकदा झोपला की सकाळी उठतोय, परत नाही उठत. नाही ग, अंधार अंधार येतोय, कारण एक साईडलाच इथंच फक्त लाईट लावलेली आहे, दुसरीकडे लाईट नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार येतोय असं. हाय ग, दम लागलेला आहे. चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मला छान मस्त आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना असेल आणि सगळ्यांना हॅपी संडे. <laughs>